नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, रेवा रेडी झालेली आहे, ती आता जाते हॉस्पिटलला. हो ना रेवा? रेवा मॅडमांना बरं नाही आहे. डॉन बघितला का आमचा? डॉन कसा दिसतोय? इकडे रेवा रेडी झालेली आहे. भाऊ, हाय रेवडी. रेवडी.
रेवडीची बूट काय पाहिजे ग?
आण तर मला शूज देतो रेवाचे.
बूट काय?
कुठं चालला भाऊ? शूज देते का मला?
नाही.
ए, शूज दे. आण, आण, आण. ती अजिबात मूडमध्ये, कारण बिचारीला बरंच नाही आहे. काल पण तिला खूप त्रास झाला, रात्री पण थोडासा त्रास झाला. हो ना रेवा? हो ना? शूज आहेत.
कोणाचे शूज आहे भाऊ? म्हणजे रेवाताईचे शूज आहेत, रेवाताईचे शूज आहेत, रेवाताईचे शूज आहेत.
आण, आण, मला दे, आण.
नाही, नाही का, तुला नाही भेटणार.
आण, आण, मला दे.
शूज.
मला देते.
चल मग.
इकडे या मॅडमांचा नाश्ता चालू आहे. हाय, गुड मॉर्निंग. तर तिला आज होती सुट्टी, म्हणून ती स्कूल काय गेली नाही. आता 10:15 झाली, तर नाश्ता करते ती. नाश्तासोबत मोबाईल बघायचं चालू आहे. आणि इकडे माझी राधाकृष्ण सिरियल बघायचं चालू होतं. हाय गाईज, तर सकाळपासून ब्लॉग झालाच नाही आणि रेवा आता थोडंसं बरं वाटतंय तिला. आता तर इथं गेली होती ना ती हॉस्पिटलला, म्हणून तिकडनं आली. तिला थोडंसं मेडिसिन वगैरे दिलं, तिने घेतलं. आता थोडी झोपलेली पण आहे आणि तिचा ताप वगैरे गेला, आता बरं वाटतंय तिचा. आणि आज आहे 10 एप्रिल. आज काय ईशू?
पप्पांचा birthday.
Yes, आज आहे यांचा बर्थडे. तर यांच्यासाठी आहे. तर ईशूने एक कार्ड बनवलेलं आहे, ते तुम्हाला ती दाखवेलच. तर हे बघितलं ठेवलं त्या.
कुठं ठेवलं?
तिने कार्ड बनवून ठेवलं होतं आणि काय झालं, तिने वरती ठेवून दिलं, तेवढ्यात ते आले. तर ते आले ना म्हणून मी आणि जयवीने ते ठेवून दिलं एका साईडला, कारण त्यांना, तिला ते आजच दाखवायचं होतं ना म्हणून. तर आज त्यांचा बर्थडे म्हणून ते पण आणि इशूला पण सुट्टी होती, त्यांना पण सुट्टी, ते पण घरीच आहे. तर चालू होतं सकाळपासून थोडंसं आवरायचं वगैरे, पण मी ब्लॉग वगैरे काही घेतला नव्हता एवढा सकाळपासून. आणि आता तुम्हाला ईशू जे तिने तिच्या पप्पांसाठी कार्ड बनवलं ते तुम्हाला दाखवणार आहे.
म्हणजे माझी हँडरायटिंग जास्त छान नाही आहे.
हां, पण तिने ट्राय केलेलं आहे गाईज आणि सगळं तिनेच केलेलं आहे. आणि ती आता तुम्हाला तिने काय लिहिलं ते पण ती बोलून दाखवेल. सांग ईशू इकडं.
इथं लिहिलेलं आहे हॅपी बर्थडे पापा. हा.
हो, ओके.
आणि मध्ये एक लेटर लिहिलेलं आहे.
तू लेटर वाचून दाखव ना.
Happy birthday papa. My dear dad, I am so lucky to have you in my life. Thank you for playing such an important role in my life. I am grateful your love, your care, your guidance and your time. Dad, you are my hero. Thanks for everything. I love you, Dad. Happy birthday, Papa. आणि
ईशू. तर तिने खूप छान कार्ड बनवलं गाईज. आणि तिने काल पूर्ण दिवस, म्हणजे पूर्ण दिवस नाही, तर ती संध्याकाळी 4 वाजता तिने सुरुवात केली ती बनवायला आणि तिच्या पद्धतीने तिने हे कार्ड बनवलं. तर एकदम छान असं. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त, आणि तिच्या पप्पांसाठी तिने मेसेज पण खूप छान लिहिलेला आहे. तर आवडेल ईशू पप्पांना आणि कार्ड पण खूप सुंदर दिसतंय. तर हे बघा, एक मिनिट, तुम्हाला ओपन करून
मला इकडं मूछ बनवता झाली नाही त्याच्यामुळे.
<laughs> ही मूछ काढलेली आहे तू, मूछ काढली का बाई <laughs> आर्ट शेफमध्ये? अगं ट्राय तर केलं तू, व्यवस्थित आलेली. तर तुम्हाला व्यवस्थित दाखवायचं तिचं कार्ड. तर हे बघा गाईज, इकडे आहे हॅपी बर्थडे पापा.
बर्थडे पापा.
तर हां.
आणि मध्ये आहे my happy birthday papa, my dear dad, I am.
तू नाही, आता तू बोलून दाखव ना त्याला, आता नको वाचून दाखवू. तर हे तिने कार्ड हे लेटर लिहिलेलं हा इकडे आणि इकडे I love you dad.
लेटर लिहिलं.
तर हे कार्ड इकडे फ्रॉम ईशू आणि पूर्ण डिझाईन ईशू त्याने केलेली आहे. व्हेरी गुड बच्चा.
मला जसं आलं तसं, कारण की जास्त कलर नाही.
हां, काय झालं माहिती आहे का गाईस, कलरचं काय प्रॉब्लेम झालेला आहे तुम्हाला सांगते मी. तर इशू द्यायचा असं आहे, तिच्याकडे जेवढेही कलर असले ना, तर तो जो याचा पिरियड असतो ना ड्रॉइंगचा, तो म्हणजे रोज नाही राहत किंवा डेली नाही राहत, असं डेली राहत नाही तो पिरियड. तो पिरियड मग तिला तिचे कलर ते जसे तसे असतात, तिची ती ड्रॉइंग बुक आहे ना तेवढी संपत नाही. मग मॅडम काय करता, काही नाही काही त्या करत असता, बिनकामाचं वस्तू करत असतात, ते कुठं काही करत असेल.
कधी ऍक्टिव्हिटी काय पण.
ॲक्टिव्हिटी नाही बोलत त्याला, त्याला असं म्हणतात की टाइमपास करते ती आणि ते जे कलर आहे ना ते संपवते आणि परत ते करायचं हे करायचं, एवढे ते कलर संपवतच राहते. आणि आता पण तिच्या पप्पांनी ब्रश पेन आणले होते, ते पण खराब करून टाकले मॅडमांनी. आता बरं एवढं बरं होतं कार्ड बनवण्यासाठी होते तेवढे कलर आणि तेवढे तिने यूज केले. तर चला गाईज, याच्या पुढे पण तुमच्यासोबत शेअर करू. चल गाईज, तुम्हाला आज पूर्ण दिवसभर रेवाताई ब्लॉगमध्ये दिसली नसेल, तर तुमच्यासमोर हाजीर आहेत रेवा मॅडम. काय?
रेवाताई आली,
हां, हाय हाय कर, हाय. ओके, हाय हाय. कशी आहे रेवा तू आता? रेवा तिला आता बरं वाटतंय, तिचा ताप आता कमी झाला. बाय कर बा, बाय. नाही ग, हाय हाय.
Hi hi.
Hi.
Hi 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 hi.
आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आज आहे तर यांचा birthday ना, तर म्हणून आम्ही बाहेर जातोय जेवायला. तर म्हणून स्वयंपाक वगैरे काय करायचं नव्हता आणि थोडासा टाईमपास पण चालू होता, म्हणून ब्लॉग काही घेतला गेला नाही. आणि ईशूताई पण रेडी झाली, तुम्हाला दाखव पण रेडी झालेली हाय. ही बघा.
हाय.
हाय, एक्सायटेड. तर तिकडे जेवण वगैरे करून म्हणजे birthday पण तिकडे सेलिब्रेट करणार आहेत आम्ही. आणि आता तिकडे निघूच. ब्लॉग घेतला तर नक्की घेईल, नाही तर काही घेणार नाही. <laughs> आणि तिकडे आल्यावर तुमच्यासोबत तसं बोलेलच. चला. तर काही आलो आम्ही हॉटेलला जेवायला आणि रेवा मॅडमांची छान अशी झोप झाली होती, म्हणून मस्त मॅडम खेळायच्या मूडमध्ये होत्या आणि मस्त मस्ती पण करत होती, शांत होती. आम्हाला असं वाटलं की ती त्रास देईल असं, तर पण ती एकदम शांत तिची मस्त खेळत होती. तर इकडे आमचं स्टार्टर वगैरे मागवायचं चालू होतं. तर इशूचा फेवरेट आधी पिझ्झा मागवला, कारण तिला पिझ्झा खायचा होता. मग त्यानंतर सोयाबीन चिल्ली, पनीर चिल्ली, पनीर टिक्का, मग ते मागवलं वगैरे, खाऊन झालं. मग आम्ही जायच्या वेळेस फालुदा पण घेतला. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.